चांदूर रेल्वे प्रभाग क्रमांक 9 व 10 या प्रभागामध्ये तालुक्यातील तथा शहरातील पदाधिकारी व ज्येष्ठ महिला कार्यकर्त्यांनी लावली आपली हजेरी. प्रचारामध्ये भाजपाने आघाडी घेतली आहे. आपल्याला चांदूर रेल्वे नगरीला संपूर्ण विकसित करण्याच्या महत्त्वाच्या मुद्द्यावर व सुंदर चांदूर रेल्वे बनवण्याचा ध्यास मनी बाळगून आज आपल्या पुढे आहे. हा असणारा देत विकासाचा वादा घेऊन चांदूर रेल्वे येथील ज्येष्ठ निष्ठावान महिला कार्यकर्ता डॉक्टर सुलभा खंडार यांनी प्रचारात आपली उपस्थिती लावत भारतीय जनता पार्टी प्रती आपले प्रेम दाखविले. विरोधक प्रचारामध्ये चुकीचा प्रचार करत होते, त्यांना सडेतोड उत्तर दिले आणि आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी व धामणगाव मतदारसंघाचे आमदार प्रतापदादा अडसड यांच्याप्रती असलेली निष्ठा प्रचाराच्या माध्यमातून निष्पन्न केली व माझे सर्व समर्थन माझ्या नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सौ स्वाती शैलेंद्र मेटे व सर्व उमेदवारांना नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार 9 मधून उभे असलेले संग्राम प्रताप इमले व सौ संगीता बाबर, त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 10 मधून अंकित संतोष कदम व सौ कल्पना गणेश गिरीपुंजे यांनी आज नगर परिषद निवडणुकीमध्ये प्रचारादरम्यान प्रभाग क्रमांक 9 व 10 मध्ये नागरिकांच्या भेटी घेतल्या. यावेळी प्रभागातील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघायला मिळाला. सर्वांगीण विकासाची एकच आशा सर्वांच्या डोळ्यात दिसत होती. ही आशा पूर्ण करण्याची क्षमता फक्त भाजपमध्येच आहे हे नागरिकांनी ओळखले आहे आणि फिरत असताना प्रतिसादाच्या माध्यमातून दिसून येत होते.
RS news सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा आवाज महाराष्ट्रामध्ये मी खुशी रायकवार तुमचे स्वागत करते. तर आज आपण प्रचारादरम्यान भेटलो आहोत भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ता डॉक्टर सुषमाताई खंडार.
नमस्कार, आम्ही भारतीय जनता पार्टीच्या सर्व महिला आघाडी इथे उपस्थित आहोत आणि 5 वर्ष, गेल्या 5 वर्षात आमदार प्रतापदादा इथे असताना जो विकास झाला आहे त्या विकासाचीच आम्हाला परत एकदा नवीन सगळे नगरसेवक, नगराध्यक्ष हे निवडून आले पाहिजे आणि परत एकदा विकासाची गंगा या चांदुरात आली पाहिजे असं वाटते आणि जे काही थोडे बहुत कामं राहिले असतील ते या काळात ते पूर्ण होतील अशी अपेक्षा व्यक्त करते. धन्यवाद.
तर आता आपण भेटणार आहोत माजी जिल्हा उपाध्यक्ष अपर्णाताई जगताप. तर यांच्याकडून जाणून घेऊ की निवडणुकीबद्दल त्यांचे काय विचार आहे.
नमस्कार, मी सौ अपर्णा अविनाश जगताप, वार्ड क्रमांक प्रभाग क्रमांक 8मध्ये माझ्या पक्षाचे उमेदवार आहे श्री पप्पू भालेराव आणि ममता रॉय आणि अध्यक्षासाठी आहे सौ स्वाती शैलेंद्र मेटे. आणि आज जो आम्ही इथे फिरत आहोत हा आणि 9 आणि 10 आहे, त्याच्यामध्ये सर्वांगीण विकास हा जो आहे हा प्रथम सर्व प्राधान्य देण्यात येत आहे प्रतापदादाला. आज आमदार सुद्धा आपले आहे आणि आज नगराध्यक्ष सुद्धा आपलाच बसला पाहिजे. यासाठी मी सर्वांना आव्हान करते की 20ही नगरसेवक निवडून आले पाहिजे आणि 21 मध्ये म्हणजे नगराध्यक्ष सुद्धा स्वाती शैलेंद्र मेटे यांनाच निवडून द्यावे ही सर्व जनतेला आव्हान करत आहे.
तर आता आपल्यासोबत आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार. तर यांना विचारूया की निवडणुकीबद्दल त्यांची काय प्रतिक्रिया आहे.
माझे नाव सौ कल्पना गणेशराव गिरपुंजे. मी प्रभाग क्रमांक 10मधून उभी आहे. भारतीय जनता पार्टीच्या आपला सर्वांगीण विकास झाला पाहिजे आणि आपले विसई नगरसेवक आणि 21व्या स्वातीताई मेटे अध्यक्षासाठी उभे आहे. त्यांनी सर्वांना सेवेची संधी द्यावी आणि बहुमताने निवडून द्यावे अशी मी विनंती करते.
प्रभाग क्रमांक 10चे उमेदवार, तर त्यांना विचारू की निवडणुकीबद्दल त्यांना कोणते अनुभव आले.
नमस्कार, माझं नाव अंकित संतोष कदम. मी प्रभाग क्रमांक 10मधून उमेदवारी निवडत आहे व तसेच दादाने खूप विकास केला आणि पुतळ्याचं व सौंदर्यीकरण आणि रस्ते आणि तसेच मला नवीन संधी मिळू द्या अशी मी अपेक्षा करतो.
विनंती करते.
भारतीय जनता पार्टीचा एकच वादा, एकच वादा. असा कसा येत नाही, असा कसा येत नाही.
स्वातीताई मेटे तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. स्वातीताई तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. विकासाचा वादा, विकासाचा वादा. वारे कमळ, वारे कमळ.
आता आपण जाणून घेतलेले आहे प्रभाग क्रमांक 10 मधील भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते यांचे विजन. तर पुन्हा भेटूया RS news, सक्षम महाराष्ट्र, आवाज सक्षम कार्याचा, आवाज महाराष्ट्राचा.